नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या हस्ते द्रोणागिरी युवा महोत्सवाचे उद्घाटन. द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनच्या 24व्या महोत्सवाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी बोकडविरा येथील मैदानावर माजी आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष महादेव घरत यांनी केले. सदर उद्घाटन समारंभास राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचे वडील लखुजी जाधवराव यांचे वंशज ॲडव्होकेट रणजित जाधवराव, आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक Milind Kharpatil, पोलादपूर नगरपंचायतचे नगरसेवक शिवराज पाटे, पोलादपूर क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष निलेशदादा कोळसकर, नरवीर तानाजी मालुसरे यांचे मामा, स्वराज्याचे मामा सुभेदार शेलार मामा यांचे वंशज दीपक शेलार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायदळचे प्रमुख सरनोबत पिलाजी गोळे यांचे वंशज मनोहर गोळे, सुभेदार ज्योत्याजी केसरकर यांचे वंशज आदेश केसरकर, जैन बंदर विभागाचे माजी ट्रस्टी SC Mishra, साहित्यिक पुंडलिक म्हात्रे, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य वैशालीताई घरत, ब्रह्माकुमारी उज्ज्वला दिदी आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला द्रोणागिरी मंदिरातून ज्योत मैदानात आणली आणि ती मनोहर शेठ भोईर यांच्या हस्ते भव्य ज्योतीमध्ये प्रज्वलित करण्यात आली. ध्वजवंदन, राष्ट्रगीत, खेळाडूंना शपथ, मार्च पास आणि यानंतर 2 दिवसांपूर्वी समुद्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी महादेव घरत आणि द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनच्या सर्व सदस्यांचे कौतुक करून रायगड जिल्ह्याच्या कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्राला अत्युच्च शिखरावर नेण्यासाठी प्रयत्न करीत असल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले. याप्रसंगी माऊली घोड्याचे चित्तथरारक प्रात्यक्षिक व विशेष गरजा असलेल्या मुलांकडून सादर केलेला अफजलखानाच्या वधाचा प्रयोग सर्वांना आवडला. 20 ते 24 डिसेंबर दरम्यान चालणाऱ्या या महोत्सवात 140हून अधिक क्रीडा प्रकारात 10,000हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रायगड जिल्ह्यातील काही व्यक्ती आणि संस्था अशा 36 जणांचा रायगड जिल्हास्तरीय द्रोणागिरी भूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यामध्ये शिवमुद्रा प्रतिष्ठान, सुजय प्रतिष्ठान, डॉक्टर विजय कोकणे, डॉक्टर स्वरांजली गायकवाड, आपले साम्राज्याच्या संपादिका सीमा मोरे, साहित्यिक मवा म्हात्रे, आदर्श शिक्षिका चैताली म्हात्रे, कवी अजय शिवकर यांचा समावेश आहे. द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनचे शिवेंद्र म्हात्रे, भरत म्हात्रे, दिलीप तांडेल, प्रवीण घरत, जयेश घरत, संजय होळकर, दीपक घरत, विजय पाटील, नयन घरत, सचिन पाटील, अरुंद म्हात्रे, संजीव पाटील, NM Mhatre याचबरोबर कार्यकारिणीचे इतरही सदस्य कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेत आहेत. या उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन नितेश पंडित आणि दर्शना माळी यांनी केले. आवाज महामुंबईच्या चॅनलसाठी Milind Kharpatil, उरण.
पाय कुठला आहे तुझा? डावा, डावा पाय, शाबास. उजवा पाय. साहेब आलं का जवळ? साहेब आलं का नाही?
सांग पहिला. नाही आलं मग एकदा साहेबांच्या इथूनच पाया पड. दोन्ही पाय टेकून. हा. माऊली, चला, तुझा मान दिलाय, तुला बोलवलाय खास साहेबाई. माऊली आणि मी साहेबाई तुला बोलवलंय. थोडा कार्यक्रम. चल माऊली, मार किती वा. नाही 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 नाही, चल ऐका मला, चल धावत येऊन खांदा उभा राहताय. चल, खांदा उभा राहताय, धावत उचल. माऊली, सगळे पब्लिकला वारा लागला पाहिजे भाई. शपटीचा गोल गोल शपटी आली पाहिजे. शाबाश, जोरात आली पाहिजे.
हे सर्व सहकार्य आम्हाला मिळाल्यामुळं दिवसेंदिवस नवीन नवीन खेळाचे आयोजन करण्यामध्ये आम्हाला रस निर्माण झाला आणि त्या माध्यमातून काही इव्हेंट हे जिल्हास्तरीय नसून.
आणि महामुंबई या न्यूज चॅनलचे संपादक आणि अनेक वर्ष त्यांनी समाजसेवा, ट्रेकिंग या माध्यमातून अनेक जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सहकारी कमवले, असे आमचे जीवाभावाचे मित्र Milind G Kharpatil साहेब, या संस्थेचे अध्यक्ष श्री महादेव घरत साहेब, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय जाधव साहेब, शिवतेजच्या माध्यमातून, या वृत्तपत्राच्या माध्यमातून रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात या संस्थेने आपलं नाव कोरलेलं होतं. अनेक क्रीडा क्षेत्रात एक चांगल्या प्रकारे नवीन खेळाडू तयार व्हावेत, सांस्कृतिक क्षेत्रात आपले रायगड जिल्ह्यातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं असं वाटतं. त्या उद्देशाने एक संस्था अनेक 24 वर्ष चांगलं काम करते. मी या संस्थेला पोलादपूर तालुका प्रेस क्लबच्या वतीनं, त्याचप्रमाणे पोलादपूर नगरपंचायतीच्या वतीने, दैनिक आपले साम्राज्य व रायगड प्रेस क्लबच्या वतीनं मी या कार्यक्रमास खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही संस्था उत्तरोत्तर चांगले कार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.
आमचे मित्र Milind G Kharpatil साहेब, माझ्याबरोबर महाडवरनं आलेले सर्व सन्माननीय पोलादपूर तालुक्यातले माझे मित्रवर्य, उपस्थित पत्रकार, पालक, सर्व सहभागी खेळाडू, आज ज्यांचा सत्कार द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन मार्फत होते, सर्व सत्कार मूर्ती आणि ग्रामस्थ. वास्तविक खार पाटील साहेबांनी मागचा आठवडाभर मला ती विनंती करतात साहेब, कालपर्यंत मला शक्य नव्हतं, पण तुमच्या खार पाटलांमुळं असं काय झालं मी.
कोणाला ग पाहिला गणगा कोणाला ग गणगाऊ कोणाला ग बायला गणगाऊ कोणाला ग गणपती देवाला ग गणपतीला मला ग गणपती देवाला ग गणगाऊ कोणाला ग दुसरा गणगाऊ कोणाला ग गणगाऊ.
असेल किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या सुविधा असतील, या सर्व गोष्टी करण्यासाठी माधवजी घरत यांना नक्कीच त्रास होत असेल. परंतु त्रास कितीही झाला तरी ह्या द्रोणागिरी स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून युवा पिढीला प्रोत्साहन देणं, त्यांना घडवणं हा स्तुत्य.